Malegaon येथे साध्वी प्रज्ञासिंहांच्या उपस्थितीत होणाऱ्या हिंदू संत संमेलनास अखेर उच्च न्यायालयाची परवानगी. कायदा व सुव्यवस्थेचे कारण देत पोलिसांनी नाकारली होती परवानगी. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी उच्च न्यायालयाने दिली सशर्त परवानगी. गुढीपाडव्याच्या निमित्ताने मालेगावात होणाऱ्या हिंदू संत संमेलनासाठी आयोजकांनी घेतली होती उच्च न्यायालयात धाव. साध्वी प्रज्ञा यांचा होणार हिंदूवीर पुरस्काराने सन्मान. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना मालेगावातील एका कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी उच्च न्यायालयाने सशर्त परवानगी दिली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन गुढीपाडव्याच्या निमित्ताने होणाऱ्या हिंदू संत संमेलनासाठी आहे. न्यायालयाने ही परवानगी देताना अट घातली आहे की आयोजकांनी नाशिक पोलिसांना हमी द्यावी की कायदा आणि सुव्यवस्थेची कोणतीही समस्या निर्माण होणार नाही. यापूर्वी पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचे कारण देत या कार्यक्रमाला परवानगी नाकारली होती, परंतु आयोजकांनी उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर ही सशर्त मंजुरी मिळाली.
से
हम आए लाखों से,
देख लेना आंखों से,
हम आएंगे लाखों से।
साध्वी जी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
जय श्री राम, जय जय श्री राम,
जय श्री राम, जय जय श्री राम।
सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की जय श्री राम, छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की साध्वी जी तुम आगे बढ़ो,
जय, जय, जय श्री राम। जय, जय। हम तुम्हारे साथ हैं।
साध्वी जी तुम आगे बढ़ो, देख लेना आंखों से.
हम तुम्हारे साथ हैं।
अ, काय सांगाल, आपला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि पोलिसांनी परवानगी नाकारली होती, त्याचं कारण काय, नेमकं काय सांगाल?
प्रतिवर्षी सालाबादाप्रमाणे मालेगाव शहरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी विराट हिंदू संत संमेलनाचा कार्यक्रम केला जातो. यावर्षी देखील तीस मार्चला या कार्यक्रमाचं नियोजन आहे. हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे, मिलिंद भाऊ एकबोटे, स्वामी श्री भारतानंद सरस्वती महाराज आणि जैन संत निलेशचंद्रजी मुनी महाराज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मालेगावातील सकल हिंदू समाजाला मार्गदर्शन करणार आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे विराट हिंदू संत संमेलनाच्या माध्यमातून या वर्षी मालेगाव बॉम्बस्फोटातील आमच्या दृष्टीने निर्दोष असलेला आरोपी माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना हिंदूवीर असा पुरस्कार दिला जाणार आहे. या पुरस्कार देण्याच्या पार्श्वभूमीवर मालेगाव शहरातील काही मुस्लिम राजकीय नेत्यांनी विरोध करून या कार्यक्रमाला विरोध केला आणि साध्वी प्रज्ञा सिंग को हम पैर नहीं रखने देंगे अशा प्रकारची घोषणा केली. या पार्श्वभूमीवर म-, मान-, माननीय मालेगावातल्या पोलीस प्रशासनाने म-, मुस्लिम राजकीय नेत्यांच्या या आवाजाची दखल घेऊन त्याच पद्धतीने गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी रमजान ईद येणार आहे हे कारण सांगत आणि गेल्या दहा दिवसाआधी नागपूर येथील दंगलीची पार्श्वभूमी ताजी असताना लक्षात घेत पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट आहे याची माहिती देत आम्हाला ह्या कार्यक्रमाची तोंडी परवानगी नाकारली होती. परंतु गेल्या सात दिवसापासून आम्ही लेखी मागत होतो, त्याचं लेखी आम्हाला फार उशिरा हायकोर्टात रीट पिटिशन दाखल केल्यानंतर मिळालं आणि आज आम्हाला सर्वांना सांगताना आनंद होत आहे की ज्या कार्यक्रमाच्या परवानगीसाठी आम्ही माननीय उच्च न्यायालयात धाव घेतली, माननीय उच्च न्यायालयाने आमच्या भावनेचा आदर ठेवून ह्या कार्यक्रमासाठी परवानगी दिलेली आहे. त्याच दिवशी, त्याच तारखेला आणि त्याच ठिकाणावर हा कार्यक्रम होणार आहे. फक्त माननीय उच्च न्यायालयाने याच्यामध्ये आम्हाला एक महत्त्वाची सूचना केली की सायंकाळी पाच वाजेच्या आत तुम्ही कार्यक्रमाला संपन्न करायचं आहे, म्हणून आम्ही या कार्यक्रमाची वेळ दुपारी एक वाजेपासून तर सायंकाळी चार वाजेपर्यंत ठेवलेली आहे. त्याच पद्धतीने माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कुठलंही प्रक्षोभक भाषण होणार नाही आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सकल हिंदू समाज मालेगावाच्या आयोजकांच्या वतीने माननीय पोलीस प्रशासनाकडे सादर करण्यात येईल.
हिंदू साहित्य संमेलनाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर तुम्ही एक रिट पिटिशन म्हणून उच्च न्यायालयात दाखल केली आणि नेमका काय अटी शर्ती होत्या आणि कशी परवानगी उच्च न्यायालयाने दिली, काय सांगाल?
अ, विराट हिंदू संत संमेलन आयोजन केल्याच्या नंतर गेल्या दीड महिन्याआधी म्हणजे सतरा ते अठरा फेब्रुवारी रोजी आम्ही मान्य पोलीस प्रशासन असेल, अ, महसूल प्रशासन असेल यांच्याकडे सदर कार्यक्रमाच्या अ, रीतसर परवानगी आम्ही मागितली, परंतु संपूर्ण दीड महिना टाळाटाळ करण्यात आल्यानंतर ऐन वेळेवर तोंडी परवानगी आम्हाला त्या ठिकाणी नाकारण्यात आली आणि एक वेळेचं महत्त्व लक्षात घेता तात्काळ अ, मुंबई येथे उच्च न्यायालयात धाव घेत रिट पिटिशन आम्ही त्या ठिकाणी दाखल केली आणि त्या माध्यमातून आमच्या भावना माननीय उच्च न्यायालयासमोर ठेवल्या. त्याच संदर्भामध्ये आज दिनांक अठ्ठावीस रोजी अ, एक सुनावणी त्या ठिकाणी या विषयामध्ये अ, उच्च न्यायालयात झाली आणि त्या उच्च न्यायालयामध्ये आमच्या भावनांचा आदर ठेवत अ, एक अ, त्या अनुषंगाने अ, काही नियम वाटी घालून देत अ, य- या विराट हिंदू संत संमेलनाच्या कार्यक्रमाला माननीय उच्च न्यायालयाने परवानगी आज अ, या ठिकाणी जाहीर केली, परवानगी दिली आणि त्याच अनुषंगाने त्याच दिवशी म्हणजे दिनांक तीस मार्च रोजी दुपारी एक ते चार या वेळेमध्ये अ, सन्माननीय प्रमुख अ, अतिथी अ, आदरणीय हिंदू शरणी साध्वी डॉक्टर प्र प्रज्ञासिंग ठाकूर दिदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विराट हिंदू संत संमेलन हे संपन्न होणार आहे आणि त्याच संमेलनामध्ये हिंदूवीर पुरस्कार हा त्यांना अ, त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. या माध्यमातून अ, ज्या पद्धतीने अ, माननीय उच्च न्यायालयाने अ, एक आमच्या बाजूने निकाल देऊन अ, एक न्यायाची न्याय दिल्याची भावना आज इथल्या प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यामध्ये आणि हिंदुत्ववादी ना-, हिंदू नागरिकांमध्ये आज जाणवते आणि संपूर्ण शहरभर या निर्णयामुळे एक आनंददायी आणि उल्हासाचं एक वातावरण अ, पाहायला मिळतंय.
काय सांगतील, अ, प्रज्ञा साध्वी सिंग ठाकूर हे येतील?
अ, नक्कीच मागची जी बॉम्बस्फोटाची पार्श्वभूमी बघता काही तथाकथित राजकीय नेत्यांनी त्यांना विरोध केला की हम मालेगाव में पैर रखने नहीं देंगे, अशा प्रकारच्या पोकळ वल्गना त्या ठिकाणी केल्या. परंतु आमचा इतिहास हे काही सोपा नाही. आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर ईट का जवाब पत्थर से देणारे असे आम्ही लोक आहोत आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही सुद्धा त्यांना प्रतिउत्तर त्या ठिकाणी दिलं होतं आणि आजच्या निकालाच्या माध्यमातून मला वाटतं त्यांना त्याच भाषेत त्यांचं उत्तर त्या ठिकाणी मिळालंय आणि मोठ्या जल्लोषाने उत्साहात या ठिकाणी आदरणीय साध्वी प्रज्ञा दिदी येतीलही आणि हिंदूवीर असा पुरस्कार स्वीकारतीलही.